शिरूर वडगाव रासाई येथे maharashtra विकास आघाडीचे उमेदवार अशोक पवार यांच्या प्रचारात शरद पवार यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. सभेनंतर अशोक पवार यांच्याशी आमचे उपसंपादक राजेंद्र शिंदे यांनी संवाद साधलाय. यावेळी शरद पवारांनी केलेली यशवंत आणि घोडगंगा सहकारी साखर कारखाना सुरू करणार या घोषणेबद्दल प्रश्न विचारला असता अशोक पवार यांनी उत्तर दिले आहे. पाहूयात.
शिरूर येथील वडगाव रासाई या ठिकाणी शरद पवारांची सभा संपन्न झाली आणि या सभेसाठी प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. अशोक बापू आपल्या सोबत आहेत. बापू, आजची गर्दी जर पाहिली तर काय सांगाल?
आता हे जनतेने दाखवून दिलं आहे की आता विजय काय दूर राहिलेला नाही, ह्या गर्दीने तुम्हाला लक्षात आलं असेल.
एकीकडे घोडगंगाबाबत पवार साहेबांनी घोषणा केली, आपल्या चेहऱ्यावर उत्साह दिसतोय, आनंद दिसतोय.
आणि यशवंतबाबत बी गेली, यशवंत साखर कारखाना आणि घोडगंगा दोन्हीची केली.
महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर यशवंत चालू होईल बा असं केडी बापूंनी सांगितलं. तुमचंही मत आहे की यशवंत सुरू होईल? नक्की सुरू होईल?
येस, नक्की सुरू होईल 100%.
धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Shirur Haveli.